घराची, संसाराची जबाबदारी निभावताना पैसे कमावणं कोणाला चुकलेलं नाही. नाही म्हणलं तरी घराच्या वाढत्या गरजा, मधूनच येणारे इमर्जन्सी खर्च यांचा विचार करता पैसे कमावण्याचा एक अदृश्य असा ताण असतो. हा ताण हलका झाला आणि यापुढच्या आयुष्यात काम हे पैसे कमावण्यासाठी नाही तर आनंदासाठी करायचंय अशी मुभा मिळाली तर नुसत्या विचारानंही किती हायसं वाटतं ना. हा विचार फायनान्शियल फ्रीडमद्वारे प्रत्यक्षात कसा आणायचा याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये सगळ्या श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मस्त मजेत. बरेच दिवसानंतर पॉडकास्ट करतोय, छान वाटतंय खूप.
बेस्ट. आणि आत्ता टॉपिक हे एकदम इंटरेस्टिंग आहे, financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य याविषयी आपण गप्पा मारणार आहोत. पहिला प्रश्न तेच येतो की financial freedom म्हणजे नेमकं काय?
निरंजनजी, फ्रीडम. आता फ्रीडम, आपण भारताला स्वातंत्र्य मिळालं, फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य असं आपण म्हणतो. तर प्रत्येकाची स्वातंत्र्याची व्याख्या ही वेगवेगळी आहे. त्यात financial freedom थोडासा कठीण शब्द आहे असं वाटतं प्रत्येक गुंतवणूकदाराला. पण हे फ्रीडम खरंच शक्य आहे का? financial freedom हे आयुष्यात खरंच आपण अचीव करू शकतो का? याचं उत्तर हो असं आहे. आता जर financial freedom आपल्याला अचीव करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे? तर निरंजनजी, होतंय असं की आपण उत्तम शिक्षण घेऊन बाहेर पडतो. ओव्हरऑल आपलं एन्व्हायरमेंट, आपलं घरचं असणारं बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या परिस्थितीतून आपण वाढत असतो, मोठे होत असतो. आणि हे सगळं होताना काही ठोकताळे बांधलेले असतात जेव्हा आपण गुंतवणुकीचा विचार करतो की नोकरी लागली की मला पटकन घर घ्यायचं आहे, नोकरी लागली की पटकन एक मोठी कार घ्यायची आहे, नोकरी लागली दोन वर्ष दोन वर्षात सेटल झालं की पटकन लग्न करून टाकायचं आहे. असे ठोकताळे आपण बांधलेले आहेत आयुष्याचे जेव्हा आपण भारतात भारतीय कुटुंबांचा विचार करतो आणि फायनान्शियल फ्रीडमचा विचार करतो. परंतु फायनान्शियल फ्रीडमची खरी व्याख्या खरंच अशा माध्यमातून जाते का? किंबहुना याचं उत्तर नाही असं असेल. याचं कारण असं आहे की जेव्हा माझ्या आयुष्याची करिअरची सुरुवात होते, मी उत्तम शिक्षण घेऊन बाहेर पडतो आणि मग माझ्या प्रायोरिटीज काय काय आहेत असं जर मी कुठेतरी सुरुवातीपासून विचार करत आणि मांडत राहिलो, ज्याला आपण व्हिजन बोर्ड असं देखील म्हणूयात, ओके, हा व्हिजन बोर्ड जर माझ्या समोर आयुष्यात कायम असेल की माझी काय काय व्हिजन्स आहेत, माझे काय काय गोल्स आहेत, ते सगळं जर मांडलं आणि त्या गोल्सला मी चक्क प्रायोरिटीज दिल्यात, ओके, तर financial freedom अचीव करणं जास्त सोपं आहे, किंबहुना तर ते लवकर आणि वेळेत अचीव होऊ शकतं असं मला वाटतं. आता financial freedom म्हणजे काय, तर मला काम करताना जो काही पगार मिळतो किंवा मिळत होता तो मी काम न करता येऊ शकतो आहे का, आणि तो माझ्या गुंतवणुकीतून आयुष्यभर मी किंवा माझे कुटुंबीय जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत दर महिन्याला मासिक लागणारा खर्च हा जर मला मिळत असेल तर मी म्हणेल की financial freedom हे अचीव झालेलं आहे.
तुम्ही सांगताय त्याच्यावरनं असं जाणवतंय की हे असं होणं म्हणजे खरोखर हे स्वप्नवत असं असू शकतं, कारण म्हणजे पैसे कमवण्याचा ताणच राहणार नाही. पण कुठेतरी ही आदर्श स्थिती झाली असं नाही वाटत तुम्हाला? नाही ते प्रत्यक्षात आणणं खरंच शक्य आहे?
financial freedom म्हणजे आपल्याकडे इतके पैसे गाठीशी झालेत की आपण आता पुढचं आयुष्य सुखकररित्या जगू शकतो आणि आपल्याला नोकरी करण्याची किंवा व्यवसायात काम करण्याची गरज नाही आहे. आपण काम न करता ते पैसे येऊ शकतात. असं प्लॅनिंग हे जर आपण करिअरच्या अगदी सुरुवातीपासून गुंतवणुकीचा विचार केला आणि योग्य पर्यायांचा विचार केला तर येणाऱ्या पुढच्या पंधरा वीस वर्षांच्या कालावधीत अचीव करणं सहज शक्य आहे. एक, आता ही आदर्श स्थिती असं तुम्ही जेव्हा म्हणालात तर हे खरोखरी शक्य आहे असं मला वाटतं आणि ही आदर्श स्थिती खरंच आहे. आणि आयडियली आत्ताचं ओव्हरऑल इकॉनॉमीची साईज बघता, आपल्या भारताचं पर कॅपिटा उत्पन्न बघता आणि जे काही शिक्षण, उच्च शिक्षण घेऊन मुलं मुली हल्लीची बाहेर पडतायत त्यामुळे त्यांना मिळणारे गलेलठ्ठ पगार असतील, ह्यामुळे त्या गलेलठ्ठ पगाराचं जर फक्त खर्चाच्या स्वरूपात रूपांतर झालं तर financial freedom किंवा फायनान्शियल काय ग्रोथ ज्याला आपण म्हणू किंवा ते स्वातंत्र्य म्हणू, आर्थिक स्वातंत्र्य हे अचीव करणं हे लांबणार आहे, किंबहुना ते मिळेल ह्याची काही शाश्वती नाही आहे. पण हेच जर मी अगदी वयाच्या तेविसाव्या वर्षीपासून जेव्हा माझा पहिली नोकरी किंवा पहिला पेचेक माझ्या हातात येतोय तेव्हापासून जर त्याची सुरुवात केली आणि अगदी छोट्या स्वरूपात सुरुवात केली, हळूहळू टप्प्याटप्प्यानं इन्व्हेस्टमेंट ही वाढवत गेलो, नेटानं पंधरा वर्ष वीस वर्ष सलग इन्व्हेस्टमेंट करत राहिलो, माझ्या प्रायोरिटीज मी व्यवस्थित सेट केल्या आणि मगाशी आपण म्हटलं तसं की विजन गोल, विजन चार्ट हा जर मी डोळ्यासमोर कायम ठेवला आणि त्या प्रायोरिटीज या योग्य पद्धतीने ठरवल्यात, कारण होतं असं की बऱ्याचदा की जी प्रायोरिटी नाही त्याला प्रेफरन्स दिला जातो आणि जी प्रायोरि खरी प्रायोरिटी आहे, म्हणजे आता जेव्हा आपण नोकरीत काम करणार आहोत, प्रायव्हेट नोकरीत काम करणार आहोत किंवा गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात देखील काम करणार आहोत, तर आपल्याला पेन्शन नसणार आहे. तर पेन्शन मिळणं हा प्रथम अधिकार आहे आणि ती पहिली प्रायोरिटी आहे. म्हणजे काहीही झालं तर दोन गोल आपले कायम आहेत की आपलं पेन्शन म्हणजे रिटायरमेंटचं प्लॅनिंग आणि मुलांना आपण देणारी उच्च शिक्षणं, हे दोन गोल कधीही आपण विसरू शकत नाही किंवा ह्याच्यापासून पळ काढू शकत नाही. ह्याच्या व्यतिरिक्त आपले काही फायनान्शियल गोल असतील तर त्याच्या प्रायोरिटी ह्या नंतरच्या असू शकतात, पण ह्या दोन प्रायोरिटी महत्त्वाच्या आहेत, रिटायरमेंट प्लॅनिंग आणि चिल्ड्रन्स हायर एज्युकेशन. तर ह्याचं उत्तम प्लॅनिंग सुरुवातीपासून झालं तर ही आदर्श स्थिती किंवा ते financial freedom ज्याबद्दल आपण बोलतोय ते अचीव करणं हे नक्की शक्य आहे.
मग पुढचा प्रश्न तोच येतो की म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातून financial freedom कसं साधायचं?
प्रत्येकाला फायनान्शियल फ्रीडमची व्याख्या ही वेगवेगळी आहे. म्हणजे आता म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण गुंतवणुकीचा विचार करतो तेव्हा ती इन्व्हेस्टमेंट करताना माझी रिस्क घेण्याची मानसिकता काय आहे या रिस्कबद्दल आपण ऑलमोस्ट प्रत्येक पॉडकास्टमध्ये बोलतो. फायनान्शियल फ्रीडमचा आपण जेव्हा विचार करतोय तेव्हाही तो विषय येणारच आहे. तर मानसिकता ती समजून घेऊन किंवा ती मानसिकता माझीच एक इन्व्हेस्टर म्हणून मला स्वतःला अंडरस्टँड करता आली पाहिजे, किंबहुना ती गुंतवणूक सल्लागाराबरोबर डिस्कस करून ती आपल्याला समजून घेता आली पाहिजे. तर आता म्युच्युअल फंडचा विषय आणि financial freedom चा विषय हा आपल्याला कसा हाताळायचा आहे, तर म्युच्युअल फंडमध्ये अगदी मला पहिल्या पेचेकपासून आपण जे मगाशी म्हणालो की गुंतवणुकीला मी सुरुवात केली, अगदी छोट्या प्रमाणावर सुरुवात केली, मे बी माझी दोन हजार रुपयाची एस आय पी असेल, मे बी दहा हजार रुपयांची, जे मला शक्य असेल मॅक्झिमम स्ट्रेच करून जे मला शक्य असेल ती इन्व्हेस्टमेंटला जर मी सुरुवात केली आणि ती कन्सिस्टन्सी मी कायम ठेवली. बऱ्याचदा असं होतं की दोन्ही बाजूनी विचार होतो, म्हणजे मी कायम म्हणतो की इन्व्हेस्टर दोन्ही बाजूला इम्पेशन्स असतो आणि बिहेवियर मॅनेजमेंटवर आम्हाला खूप काम करायला लागतं, कारण मार्केट खूप वर गेलं तरी लोकं पॅनिक होतात आणि मार्केट खूप खाली आलं तरीही लोकं पॅनिक होतात. पण या दोन्ही ठिकाणी आपल्याला पॅनिक न होता माझा financial freedom हा गोल आहे, जो गोल मी ठेवलेला आहे अगदी सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा तो करतानाचा विचार करताना. सो मग असं जर असेल आणि म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर मी रेग्युलर महिन्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून रेग्युलरली गुंतवणूक करत असेल आणि ती जर मी पंधरा वर्ष वीस वर्ष नेटानं करत राहिलो तर तदनंतर दर महिन्याला मला सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या माध्यमातून पैसे, जसा मला पगार दर महिन्याला येत होता तसेच पैसे माझ्या खात्यात क्रेडिट होणार आहेत, ठरलेल्या तारखेला क्रेडिट होणार आहेत, म्हणजेच मी माझं फ्रीडम हे अचीव करू शकणार आहे. पण हा आपण आपल्या रिस्कप्रमाणे निवडायचा आहे, आपण काय रिस्क घेऊ शकतो, आपल्याला किती कॉर्पस अचीव करायचा आहे financial freedom अचीव करताना. कारण मी जेव्हा आपण रिटायरमेंट, financial freedom ह्या अँगलने विचार करतोय तेव्हा सर मी पन्नाशीला financial freedom अचीव करायचं आहे असं ठरवलं किंवा माझा तोपर्यंत रिटायरमेंटचा कॉर्पस अचीव करायचा आहे असं ठरवलं आणि जर मी जगणार नव्वद वर्षापर्यंत असेल, कारण कोणाची लाईफ एक्सपेक्टन्सी काय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे, पण मग हा जर चाळीस वर्षांचा कालावधी मला काढायचा आहे आणि तो पूर्ण काळ मला फायनान्शियल फ्रीडमचा आनंद घ्यायचा आहे तर मला योग्य पद्धतीने म्युच्युअल फंडचा मार्ग हा सुखकररित्या तिथे पोहोचवतो. याला मला पेशन्स हा अत्यंत गरजेचा आहे.
भूषण, तुम्ही ज्या विश्वासाने या सगळ्याविषयी बोलताय, म्हणजे financial freedom असेल, रिटायरमेंट प्लॅनिंग असेल, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन असेल, तर तुमच्या डोळ्यांसमोर निश्चित अशी काही उदाहरणं असणार आहेत की ज्यांनी यशस्वीपणे financial freedom हे साकारलंय. तर अशी काही उदाहरणं सांगू शकाल तुम्ही?
अशी उदाहरणं आहेत की जी लोकं गेली वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष कन्सिस्टंटली, इरिस्पेक्टिव्ह की मार्केट खाली गेलं आहे, वर गेलं आहे, इकॉनॉमी ढेपाळली आहे की इकॉनॉमी खूप पॉझिटिव्हली चांगलं काम करते, हा कुठलाही विचार न करता व्याजाचे दर वर जाणार आहेत की खाली येणार आहेत, क्रूड ऑइलची किंमत कमी होणार आहे की वाढणार आहे, रशिया युक्रेनचं युद्ध सुरू राहिलं तर काय होणार आहे, अमेरिकेत रिसेशन आलं तर कशी परिस्थिती होऊ शकते, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता शांतपणे जी व्यक्ती उत्तमरित्या कन्सिस्टंटली इन्व्हेस्टमेंट सुरू ठेवते आणि पंधरा वीस वर्ष नेटानं इन्व्हेस्टमेंट करते, त्या व्यक्तीने financial freedom हे अचीव केलेली भरपूर उदाहरणं crescent च्या माध्यमातून देखील तयार झालेली आहेत आणि मी माझ्या डोळ्यांनी बरीच उदाहरणं अशी बघितलेली आहेत. आता नावं तर आपण कोणाची घेऊ शकत नाहीत, पण आपण केस स्टडी ह्या अर्थाने जर विचार केला तर एक व्यक्ती ज्याने साधारण वयाच्या तेविसाव्या वर्षी इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली आणि साधारण बावन्नाव्या वर्षी त्याने financial freedom हे अचीव केलं, म्हणजेच एकोणतीस वर्षाचा ऑलमोस्ट पिरियड त्याच्यात गेलेला आहे. हा पूर्ण पिरियड जाताना त्याने कधीही बाबा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्केट, इकॉनॉमी, युद्धजन्य परिस्थिती, अमेरिकेचं रिसेशन या कुठल्याही गोष्टींचा विचार न करता किंवा त्याला बळी न पडता त्यामुळे इन्व्हेस्टमेंट न थांबवता इन्व्हेस्टमेंट ही कन्सिस्टंटली कंटिन्यू ठेवली आणि त्यामुळे त्याला बावन्नाव्या वर्षी financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य हे यशस्वीपणे साकारता आलं. आणि हे साकारताना त्याने एकोणतीस वर्ष मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे जी इन्व्हेस्टमेंट कंटिन्युअसली चालू ठेवली, म्हणजे हा तप आहे हे लक्षात घ्या. ऑलमोस्ट अडीच तप त्याने स्वतःला मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून गुंतवून घेतलं आणि म्हणून त्याला ते financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य हे योग्य पद्धतीने साधता आलं.
financial freedom म्हणजे लवकर रिटायर होणं असं अनेकांना वाटतं, तर काय सांगाल तुम्ही?
आता अर्ली रिटायरमेंट आणि financial freedom, सो आपण कायम म्हणतो की आनंद हा घेत राहायचा आहे, आनंद हा अबाधित असला पाहिजे. तर आर्थिक स्वातंत्र्य मिळालं म्हणजे मी माझं काम थांबवायचं आहे का, तर असा मुळीच त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे आपण आता एखाद्या प्रोफेशनलचा विचार करू की उत्तम एखादा गायनकोलॉजिस्ट आहे, चांगलं काम करतोय आणि गेली पंचवीस तीस वर्ष असंख्य पेशंटला त्याने हाताळलं आहे आणि चांगली सर्व्हिस दिली आहे, त्यामुळे लोकांना चांगले रिझल्ट मिळालेत आणि उत्तम त्याचं मार्केटमध्ये नाव क्रिएट झालं आहे, ब्रँड तयार झालेला आहे. आता परिस्थिती अशी की त्यांनी पैसे खूप चांगले बनवलेत, ओके, आणि इन्व्हेस्टमेंट पण योग्य पद्धतीने योग्य वेळी सुरू केलं आहे आणि त्यामुळे आज त्याच्याकडे उत्तम मोठा कॉर्पस तयार झालेला आहे. आता हा कॉर्पस तयार झाला म्हणजे त्याला आज जर दर महिन्याला तो दिवसभर ओ पी डी हाताळून एक समजा पंचवीस हजार रुपये पर डे किंवा पन्नास हजार रुपये पर डे त्याला मिळत असतील तर हे काम न करू शकता त्याला मिळणार आहेत.
आता त्याचा आनंद काम करण्यात आहे, म्हणून त्यांनी ते थांबवायचं आहे का? पैसे जर त्याला येणार आहेत तर म्हणून त्यांनी त्याचं काम करणं थांबवायचं आहे का? तर हा वैयक्तिक त्याचा निर्णय असेल. पण ॲट the same time जेव्हा समाजाची जाण आपण म्हणतो किंवा सोसायटीचं देणं लागतो आपण म्हणतो, आणि एक असा उत्तम प्रोफेशनल, एक चांगला डॉक्टर ज्याने तो जिवंत असेपर्यंत त्याचं ज्ञानार्जन, त्याच्या ज्ञानामुळे लोकांना होणारा फायदा हा समाजासाठी देत राहावा असं त्याला देखील वैयक्तिक वाटतं, तर तो नक्कीच ते काम सुरू ठेवणार आहे. परंतु जेव्हा आपण एखादा नोकरदार बघतो की जो वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करून पिचलेला आहे आणि आता त्याला पुढे नाही कंटिन्यू करायचं आहे, त्याने उत्तम इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि वीस पंचवीस वर्ष सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून म्युच्युअल फंडमध्ये, रिटायरमेंट फंडात चांगला कॉर्पस क्रिएट केला आहे आणि आता इतका कॉर्पस तयार झाला आहे की तो व्यवस्थितरित्या दर महिन्याचा मासिक खर्च त्याचा भागवू शकतोय. मग त्याने निर्णय घेतला की मला इथून पुढे काम नाही करायचं आहे. ओके, सो ह्याला आपण अर्ली रिटायरमेंट ही म्हणू शकतो. सो व्यक्ती परत्वे ती बदलणार आहे, माणसाच्या मानसिकतेनुसार ती बदलणार आहे. पण डेफिनेटली जसं तुम्ही म्हणालात की financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य मिळालं म्हणजेच आपल्याला अर्ली रिटायरमेंट मिळालं असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे हा प्रश्न विचारण्याचं एक मुख्य कारण असं होतं की अनेकांचं असं म्हणणं असतं की मला काय धाड भरली आहे, मी शेवटपर्यंत काम करत राहणार आहे, त्याच्यामुळे मला काही या फायनान्शियल फ्रीडमची वगैरे गरज नाही आहे. तर तुम्ही अगदी योग्य शब्दात हे सांगितलं की financial freedom म्हणजे तुम्ही लवकर निवृत्त होऊन घरी बसा असं नाही आहे, तर तो ताण तुमच्यावर राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या आवडीचं काम हे तुम्हाला पाहिजे तितक्या कालावधीपर्यंत करू शकणार आहात.
म्हणजेच की काम करत राहायचं आहे ते पैसे मिळवण्याच्या दृष्टिकोनातून नाही करायचं तर ते आनंदासाठी करायचं आहे. किंबहुना मी उत्तम शिक्षण घेऊन चांगली नोकरी केली आहे किंवा उत्तम व्यवसाय केलेला आहे, पण माझ्या आनंदाची गोष्ट करायची राहिली आहे असं जरी असेल आणि मी अर्ली रिटायरमेंट घेतली आणि मग मी माझ्या आनंदाच्या गोष्टीत शिरलो की जी माझी कॉलेजपासूनचा माझा ध्यास होता किंवा अगदी मी शाळेत होतो तेव्हापासूनचं माझं स्वप्न होतं, तर ते स्वप्न साकारण्यासाठी पुढचं आयुष्य, येणारं नेक्स्ट आयुष्य मला जगायचं आहे, तर असं देखील आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य अचीव झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी साधता येऊ शकतात.
परफेक्ट. शेवटचा प्रश्न विचारतो, crescent तर्फे financial freedom संदर्भात कशाप्रकारे मार्गदर्शन हे केलं जातं?
आता crescent तर्फे फायनान्शियल फ्रीडमसाठीचं मार्गदर्शन हे अगदी सुरुवातीपासून करत आलो आहे आम्ही आणि करत राहू, कारण हा विषय खूप गंभीरपणे घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण रिटायरमेंट ह्या विषयावर आपण पॉडकास्ट केलेला आहे आणि आपण बोलत असतो कायम निरंजनजी, परंतु financial freedom जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अगदी सुरुवातीच्या काळापासून, म्हणजे इन्व्हेस्टर फर्स्ट टाईम जेव्हा आमच्याकडे येतो तो कुठल्याही वयाचा असेल तर त्याच्या फायनान्शियल गरजा काय काय आहेत इथून पुढे येणाऱ्या आयुष्यात, म्हणजे जो तेव्हा जेव्हा माझ्याकडे भेटायला आलाय किंवा माझ्या कुठल्याही टीम मेंबरला तो भेटलाय, crescentच्या कुठल्याही टीम मेंबरला भेटलाय, तर त्याची सगळी गरज समजून घेऊन इथून पुढे त्यांच्या आयुष्यात कुठले कुठले फायनान्शियल गरजा या असू शकतात किंवा कुठल्या गोष्टीसाठी त्यांना पैसे हे लागू शकतात याची आधी मांडणी केली जाते. आणि ती सगळी मांडणी करून मग टोटल त्यांना नक्की किती कॉर्पस अचीव केला पाहिजे याचा कुठेतरी ठोकताळा तयार केला जातो, याची मांडणी केली जाते. आणि मग ही सगळी मांडणी करून त्याला आज त्याची इन्व्हेस्टमेंट किती स्टार्ट केली पाहिजे सो that पुढच्या येणाऱ्या दहा बारा पंधरा वर्षांच्या कालावधीत तो कशा पद्धतीने त्या फ्रीडमपर्यंत पोहोचू शकेल, त्याला योग्य गुंतवणूकदार म्हणून कसं तयार करता येईल आणि वेळोवेळी होणारे बदल, कारण change is the only constant thing असं आपण कायम म्हणतो, तर हे बदल त्याच्या पोर्टफोलिओचा कसे साक्षीदार असतील हे बघण्याचं, हे नेटानं बघण्याचं काम crescent किंवा crescentमध्ये प्रत्येक टीम मेंबर हे बघत असते आणि हे काम आम्ही उत्तमरित्या करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच इन्व्हेस्टर हा कायम आमच्याशी जोडलेला आहे आणि चांगले रेफरन्सेस आम्हाला मिळत आहेत हे सांगताना मला खूप आनंद होतो. सो financial freedom, आर्थिक स्वातंत्र्य ही यशाची गुरुकिल्ली जरी नसली तरी आयुष्याच्या यशाची गुरुकिल्ली नक्की आहे.
श्रोत्यांनाही सगळ्या माझा अपील आहे की तुम्हालाही समजा financial freedom हा विषय आणखी जाणून घ्यायचा असेल किंवा त्या संदर्भातला कुठलाही सल्ला मार्गदर्शन हवा असेल तर तुम्ही crescentला अगदी हक्कानं संपर्क हा साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. मी नंबर परत एकदा रिपीट करतो. नंबर आहे nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon Music यासह crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.